मी पहिलाच सांगितलं की त्या ठिकाणी जर का कोण टपोरीगिरी करत असेल, आता तुमच्या माध्यमातून हे पहिला मला कळलं की तिथे जाणाऱ्या बाहेर जाणाऱ्या महिलांवर कोण काहीतरी तिथे छेडछाड करतं, काय करतं, हे तुमच्या माध्यमातून या ठिकाणी मला कळलं. आमची महिला शाखा प्रमुख इथे बसलेली आहे, तिला पण त्याच्यातलं काय माहिती नसेल, ती एकसारखी वरती जाते तिथे, कळलं. पण हे सगळं करत असताना पोलीस आहेत ना, पोलिसांना सांगेन ना मी काय करायचं, कळलं. पण उघड्यावर बसायचं की नाही बसायचं, जेव्हा आपण घरं तिथे बांधलीत ना, तुम्ही घरं बांधलीत की नाही, त्या घरं बांधत असताना इथे संडास बांधता येतील का, हा पहिला विचाराचा प्रश्न त्या ठिकाणी होता. म्हणजे कसं शौच, आज इतके वर्ष आपण कशा पद्धतीने शौचाला जातोय, शौचात जातोय, कळलं नाही ना त्याची व्यवस्था, कळलं ना. आता काय करावं लागेल, आता कुठे बांधायच्या कुठे तुम्हाला माहिती आहे का, हायड्रोलिक इंजिनियरची जागा आहे, त्या जागेत जागू जाऊन पण देत नाहीत. पण अचानक नगरला काय उद्या झालं अपघात बिपघात, कळलं ना, तर आपण ती प्रोव्हिजन केले तिथून यायची.